आत्मभान आंदोलनाअंतर्गत भीमसैनिकांनी एकत्रित येऊन अन्याय अत्याचार विरोधी युवा कृती संघटनेच्या माध्यमातून अर्धनग्न मोर्चा काढून सर्वांचं लक्ष वेधलं.
आत्मभान आंदोलनाअंतर्गत भीमसैनिकांनी एकत्रित येऊन अन्याय अत्याचाराच्या विरोधात युवा कृती संघटनेच्या माध्यमातून अर्धनग्न मोर्चा काढून लक्ष वेधलं. शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांची प्रतिकात्मक वेशभूषा धारण करत आत्मभान मूक आंदोलनात शेकडो भीमसैनिक सहभागी झाले होते. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून संविधानाच्या प्रास्ताविकेचं वाचन करत आत्मभान मूक आंदोलनाला सुरुवात झाली. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत शांतता रॅली काढण्यात आली. दरम्यान परभणी कोम्बिंग ऑपरेशन आणि शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूची चौकशी व्हावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. या आंदोलनात आतिश बनसोडे, सत्यजित वाघमोडे, अनुराग सुतकर, सुमित शिवशरण, चंद्रकांत सुरवसे यांच्यासह शेकडो संविधानवादी कार्यकर्ते सहभागी झाले होते.
प्रशासनाला शासनाची मूक अनुमती आहे की काय, हा एक संभ्रम या ठिकाणी समाजामध्ये निर्माण झालेला आहे. म्हणून आज सोलापुरातील अन्याय अत्याचार युवा कृती समितीच्या वतीनं या ठिकाणी सोमनाथ सूर्यवंशीला आदरांजली वाहण्याचं काम या मूकमोर्चेच्या आणि अर्धनग्न या व्यवस्थेला अर्धनग्न करण्यासाठी हे अर्धनग्न आंदोलन होतं. तुम्ही बघू शकता की इथे उभारलेल्या प्रत्येक सोमनाथ सूर्यवंशीच्या अंगावर ते व्रण आहेत जे जाती व्यवस्थेने आमच्यावर माजवलेले आहेत. ज्या जातीय व्यवस्थेची पाठराखण हे शासन आणि हे प्रशासन करतंय आणि या प्रशासनाला हाती धरून पोलिसांना समोर करून इथल्या आंबेडकरवाद्यांचा जीव मारण्याचा प्रयत्न करतोय, त्यांचा या ठिकाणी धिक्कार करण्यासाठी इथे जमलेला समस्त सोलापुरातील तरुण आहे.
सोमनाथ सूर्यवंशी याची हत्या ही प्रशासकीय हत्या असून आमची या आंदोलनातून एवढीच मागणी आहे की जो तो पोलीस निरीक्षक आहे अशोक गोरबंड याला बडतर्फ केलं पाहिजे, तसेच या मृत्यूची चौकशी झाली पाहिजे, दोषींवर कठोर कारवाई झाली पाहिजे. संविधानाचे पालन करणं हे प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य आहे, परंतु आज खुलेआम प्रत्येक दर 2-3 महिन्याला महापुरुष किंवा संविधानाबाबत छेडछाड किंवा विटंबना केली जात आहे, हे खपवून घेतले जाणार नाही. आज जरी आम्ही इथे शांततेने आणि मूक आंदोलन केलं आहे तरी आम्ही आंबेडकरवादी आहोत. आम्ही बुद्धाच्या अहिंसेचा मार्ग वापरून आज आम्ही या ठिकाणी शासनाचा निषेध नोंदवत आहोत, परंतु जर वारंवार अशा घटना घडल्या तर या आंदोलनामध्ये तुम्हाला याहीपेक्षा तीव्र आंदोलन इथून पुढे प्रशासनाला दिसेल.
अशा महिलांना मारलात की ते 2-3 दिवस ॲडमिट आहेत, ICUमध्ये आहेत, त्यांचं सुद्धा काय सांगता येणार नाही. महिलावर तुम्ही अन्याय अत्याचार करता म्हणल्यावर हे महाराष्ट्रात तर नाही तर संपूर्ण भारताला काळीमा फासण्याचं काम पोलीस प्रशासनाने केलेलं आहे. परंतु ह्या सरकारने ह्याची दखल घेतली पाहिजे, नाहीतर आमचाही तो जीव गेला तरी चालेल, परंतु आम्ही हे आंदोलन चालूच ठेवणार. जय भीम.